Sambhaji Maharaj जेव्हा दिलेरखान सोबत बहादूर गडावर होते तेव्हाचा एक हृदयस्पर्शी प्रसंग. स्वराज्यातून एक जासूद महाराजांना आनंदाची बातमी द्यायला आला होता. धाकलं महाराज, तुम्हावर देवीची खूप कृपा झाली. पोटी लक्ष्मी जन्माला आली तुमच्या. कन्यारत्न प्राप्त झाले तुम्हाला. तुमचं बाळ आणि येसुराणी दोघेही सुखरूप आहेत. हे ऐकून महाराजांचे व त्यांची दुसरी पत्नी दुर्गाबाईंचे हृदय भरून आले. बहादूर गडावर दिलेरखानाच्या नजरकैदेत शंभूराजे व दुर्गाबाई राहत होते. ते ज्या महालात राहायचे त्यांच्या मागे एक रहस्यमयी महाल होता. एके रात्री त्यांनी पाठीमागच्या रहस्यमय घरात मेणबत्तीचा उजेड पाहिला. खिडकीच्या तोंडाशी मिया खान येऊन बसला होता. कसल्याशा अतीव दुःखाने त्याला बेजार केले होते. त्याच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते. त्याच्या नाकाचा शेंडा अतिशोकाने लालेलाल झाला होता. मध्येच तो स्वतःवर गुस्सा करायचा. वैतागून खिडकीच्या गजावर डोके आपटायचा. दुसऱ्या दिवशीही दुपारी दुर्गाबाईने ते दृश्य पाहिले. शंभूराजांचे लक्ष तिकडे वेधत त्या बोलल्या, कसल्या दुःखाने तो पोडतोय बिचारा, कोणास ठावे. कालपासून पाहते त्याच्या आसवाची धार काही तुटलेली नाही. दुसऱ्या रात्री शंभूराजांनी कालचेच करुण दृश्य पाहिले. माशाचे जिवंत पिलू कोणीतरी तापल्या तव्यावर दृष्टपणाने टाकावे तशीच मिया खानची अखंड तडफड चालली होती. ती पाहून शंभूराजे दुर्गाबाईला बोलले, आपण सकाळी भैरोबाच्या दर्शनाला घराच्या पाठीमागूनच जातो ना? हो का हो? उद्या सकाळी उजाळ्याच्या आधीच जा ना दर्शनाला. जाता जाता स्वतः त्या खिडकीलाच विचार ना तिचं दुःख. भल्या सकाळी झुंजूमुंजूच्या वेळी आपल्या विश्वासातल्या खास दोन दासी घेऊन दुर्गाबाई हवेलीतून बाहेर पडल्या. पहिल्या सूर्यकिरणाबरोबरच त्या भैरोबाचे दर्शन घेऊन हवेलीमध्ये परतल्या. माडीवर शंभूराजे त्यांचीच वाट पाहत खोडंबून बसले होते. दुर्गाबाई तिथे येऊन पोहोचल्या आणि भारावलेल्या सुरात सांगू लागल्या, बिचारा खूप भला माणूस दिसतो. औरंगजेब बादशहाने त्याची फारगत केल्याचं दुःख त्याला आहेच, पण आता मात्र दुसऱ्या एका घरेलू दुःखाने त्याला वेडपिसं करून टाकलं आहे. काय प्रकार आहे तरी काय? त्याची बेगम बाळंतपणातच वारली, परंतु तिच्या पोटी दोन आवळ्या जावळ्या मुली झाल्या आहेत. त्या दोन्ही लेकींना आई माघारी वाढवण्यातच मिया खानने धन्यता मानली. 6 महिन्यांमागे त्यांची विजापूरच्या एका जमीनदाराच्या दोन मुलांशी शादी ठरली आहे. प्रत्यक्ष शादीचा सोहळा मात्र 4च दिवसांवर येऊन ठेपला आहे. बरं मग मिया खानने आपल्या जावयांसाठी मोठं दहेज कबूल केलं होतं. त्या मुलीला आईही नाही आणि इकडे बाप ऐनवेळी बंदी खाण्यात. त्याला वाटतंय वाड्यातल्या गडी माणसांकडून शादी नीट पार पडणार नाही, ती कदाचित मोडली जाईल. दुर्दैवाने त्याचा दोष मात्र मुलींच्याच कपाळी गोंदला जाईल. त्यांच्यामध्येच काही खोट आहे असं दुनिया समजेल आणि त्यांचं भविष्य बर्बाद होईल. ह्या एकाच विचाराने त्या दुर्दैवी बापाला अक्षरशः वेडपिसं केलं आहे. ती सारी कहाणी ऐकून शंभूराजांचे मन द्रवून गेले. त्या दिवशी हवेलीच्या सज्जातून ते अस्वस्थपणे बाहेर नजर टाकत होते. अजून दिवस का मावळत नाही म्हणून बेचैन होते. एकदाचा अंधार पडला आणि मग शंभूराजाच्या त्या हवेलीतील हालचालींना अनेक पाय फुटले.
त्यांनी आपल्या मुदपाक खाण्यामध्ये काम करणाऱ्या जैनुद्दीनला बोलवले होते. त्या जाडजूड अंगाच्या दाढीवाल्या म्हाताऱ्या जैनुद्दीनकडे ते खुशीने पाहतच राहिले. शंभूराजांनी रात्रीच्या अंधारात जैनुद्दीनला घेऊन आपल्या खास विश्वासू सहकाऱ्यांना त्या रहस्यमय घराकडे पाठवून दिले. स्वतः शंभूराजे हवेलीच्या दारामागे येऊन फटाके उडवू लागले. आजूबाजूच्या सगळीकडे गडबड उडाली. शंभूराजांचे काही सेवक तिथे गोळा होणाऱ्या मंडळींना जिलेबी वाटत होते. शंभूराजांना मुलगी झाल्याची खबर खुशीने सर्वांना सांगत होते. हवेलीसमोर फटाक्याची आतषबाजी चालली होती. ती कौतुकाने पाहायला आजूबाजूचे सर्व पहारेकरी तिथे गोळा झाले होते. त्याचवेळी पाठीमागच्या त्या रहस्यमय घराच्या बिजागऱ्या लोखंडी पारीने ढिल्या केल्या जात होत्या आणि शंभूराजांचा विश्वासू स्वयंपाकी जैनुद्दीन संभाजीराजांच्या सांगण्यावरून त्या राजबंद्याच्या जागेवर दारे खिडक्या बंद करून आत जाऊन बसला आणि मिया खानला बाहेर पाठवले. मध्यरात्र झाली. आजूबाजूला शुकशुकाट झाला. तेव्हा हवेलीच्या तळघरात लपलेला मिया खान शंभूराजासमोर आला. त्याने धावत पुढे जाऊन शंभूराजांच्या पायाला कडकडून मिठी मारली. तो कडवडू लागला, बेटे बेटे, आपल्या रूपानं माझ्या हाकेला अल्लाच धावला. त्यात काय एवढं मिया खान, आता आम्हीही एका लेकीचे बाप बनलो आहोत, त्यामुळे पोरीच्या बापाचं दुःख आम्ही समजू शकतो. केवढी मोठी आहे तुमची बिटिया राणी, कशी दिसते? शंभूराजे खूप कष्टी दिसले. एक सुस्कारा टाकत ते बोलले, ती कशी दिसते हे आम्हाला तरी कुठं ठाऊक आहे. शंभूराजे, तुमचे उपकार मी जिंदगीभर विसरणार नाही. शंभूराजांनी आपल्या सेवकाला आधीच बोलावले होते. शंभूराजांनी मिया खानला विचारले, खानसाहेब, माघारा कधी याल? पाचवी रात्र पुरी व्हायच्या आधीच वापस येईन मी माझ्या बंदीखान्यात. शंभूराजे काहीसे अडखळले. कोरडे उसासे टाकत ते बोलले, मिया खान, मुलीच्या दुर्भागी बापाचे अश्रू त्या आसवांचाच फक्त काही भरवसा धरला आहे. यामध्ये काही कमी जास्त होईल तर एक खतरनाक राजबंदी बिना हुकुमानं, बिना अधिकाऱ्यानं सोडल्याचा गुन्हा आमच्यावर दर्ज होईल. उभ्या जगाच्या साक्षीने आम्हाला फासावर लटकवायची संधी त्या औरंगजेबाला कायद्यानं आपोआप प्राप्त होईल. शंभूराजाच्या त्या उद्गाराने आजूबाजूला उभी असलेली खाजगीकडली मंडळी सर्द झाली. मिया खानला तर गलबलून आले होते. तो हात जोडून बोलला, शंभूराजे, आपल्या भरवशाला मी जराही तडा जाऊ देणार नाही. त्या थोर अल्लाह तालाने बस एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी, तेव्हा आम्ही आमच्या काळजाचे तुकडे कापून आपल्या पायाखाली त्याच्या जरूर मोजड्या बांधू. मिया खान घाईघाईने आपल्या गावाकडे निघाला. 2-3 दिवसातच शंभूराजासाठी त्याचं एक गुप्त पत्र आलं. ते शब्द मिया खानचेच होते. ते कळल्यावर शंभूराजांच्या वृत्ती आनंदल्या. मिया खानने राजाला लिहिले होते, मेरे प्यारे दोस्त शंभूराजे, माझ्या दोन लाडक्या लेकींच्या हातांवर सगाईची मेहंदी दिसली ती केवळ तुमच्याच एहसानामुळे. अलीकडे मी जेव्हा बालपणी मौत आलेल्या माझ्या मुलाला याद करतो तेव्हा शंभूराजा, तुझीच तस्वीर माझ्या डोळ्यासमोर उभी राहते. हे तातडीचे पत्र तुला धाडण्याचे दोन कारण आहेत.
एक खुशीची खबर म्हणजे दिल्लीहून शाही फैसला आला आहे. मी बेगुनाह ठरलो आहे. लवकरच माझी सुटका होईल. पण दिल्लीहून काही वाकणीसांकडून मिळालेली दुसरी खबर खूपच खतरनाक आहे. येत्या 2-4 दिवसात शंभू तुम्ही गिरफ्तार व्हाल. पातशहाचे खास शैतान त्या कामगिरीसाठी 5000ची फौज घेऊन औरंगाबादेवरून केव्हाच रवाना झाले आहेत. तुला कायमचा जेरबंद करून हातापायांची नाखूनं काढून चिडियाघरातल्या शेडपट शेराप्रमाणे जन्मभर नाचवायचं आणि शिवाजीसारख्या तुझ्या थोर बापाचं बुढाप्यामध्ये जिणं हराम करण्याचा औरंगजेबचा जहरी इरादा आहे. लक्षात ठेव, दिलेर खान हा फक्त औरंगजेबाचाच गुलाम आहे. तो कोणाचा कधीच दोस्त होऊ शकत नाही. एक पल की भी देरी ना कर बेटा शंभो, भाग जा वहां से, भाग जा.